मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओ मध्ये शिक्षक भरतीबाबत आपल्याला चर्चा करायची आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की शिक्षक भरती निवड यादी फेज फर्स्ट ही डिक्लेअर झालेली आहे, ती पवित्र पोर्टलवर लागलेली आहे. आणि या निवड यादीमध्ये जर कुठल्या शिक्षक उमेदवारांवर काही अन्याय झाला असं त्याला वाटत असेल तर त्याला त्या बाबतीत जो अन्याय त्याच्यावर झाला तो सविस्तर लिहून त्याची कंप्लेंट म्हणजे त्याची तक्रार सुद्धा आपल्याला विशिष्ट प्लॅटफॉर्मवर करता येते. आणि ही तक्रार कशा पद्धतीनं करायची, कारण तुम्हाला वेगवेगळ्या त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला असं वाटत असेल की बा आपल्याला टॅटचे जे आपली गुणवत्ता आहे किंवा आपले जे मार्क्स आहेत ते जास्त आहेत आणि कमी मार्क्सवाला सुद्धा एखादा शिक्षक उमेदवार त्यामध्ये सिलेक्ट झालेला आहे, त्यामुळे आपल्यावर अन्याय झालेला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्हाला काही तुमच्या प्रवर्गानुसार काही तुमच्यावर अन्याय झालेला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ती तक्रार तुम्हाला करता येते. आणि ती तक्रार कशी करायची या बाबतीत आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. बघा, ती तक्रार करण्यासाठी त्यांनी एक फॉर्मॅट दिलेला आहे आणि त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला ती तक्रार करायची आहे. त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही ती तक्रार केल्यानंतर ती तक्रार निवारण समितीकडे जाते आणि तक्रार निवारण समिती तुमच्या जी काही तुम्ही तक्रार केलेली आहे ती तक्रार तपासून पाहते आणि त्यामध्ये काही तथ्य आढळतात का याविषयी सुद्धा ते पाहतात आणि त्याचं लगेच तुम्हाला ते उत्तर देतात. तर हा फॉर्मॅट कुठला आहे त्या बाबतीत आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. दुसरं असं, हा व्हिडिओ आवडला याला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. म्हणजे अशा प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओ आपण शिक्षक भरतीबाबत बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर जी काही तुम्हाला कृती करायची असते पुढली, ती कृती तुम्हाला करण्यास सोपी जाणार आहे. हाच एक याच्यामधला एकमेव मित्र हो उद्देश आहे. चला तर मग मी ते तो जो फॉर्मॅट आहे जो आपल्याला तक्रार निवारण समितीकडे त्यांनी मेल सुद्धा दिलेला आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तो मेल सुद्धा बघितलेला आहे. त्या मेलवरच तुम्हाला ही तक्रार अटॅचमेंट मध्ये पाठवायची आहे. मग हा फॉर्मॅट कुठला आहे तर तो तो फॉर्मॅट मी आता या स्क्रीनवर करतोय बघा. हा तो फॉर्मॅट आहे. हा फॉर्मॅट त्यांनी पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन मध्ये दिलेला आहे. तुम्ही तो डाउनलोड सुद्धा करू शकता. त्याची प्रिंटआउट काढायची, तुमचं जे काय म्हणणं आहे सविस्तर ते या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मांडावं लागते किंवा लिहावं लागते असं आपण म्हणू. सर्वात प्रथम काय करायचं, इथं त्यांनी टेबल दिलेला आहे. इथं उमेदवाराचं नाव लिहायचंय. जो कोणी शिक्षक उमेदवार आहे ज्यावर काही अन्याय झाला असेल त्यांनी इथं स्वतःचं नाव लिहावं. त्यानंतर त्यांनी पुढचं याच्यामध्ये त्याचा पूर्ण पत्ता इथं लिहायला पाहिजे. जो काही रहिवासी पत्ता आहे तो इथं लिहायचा आहे. टॅट नंबर लिहायला पाहिजे, हा विसरू नका. टॅटचा नंबर इथं टाकायचा आहे. तुमचा ईमेल ऍड्रेस इथं टाकायचा आहे. तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही कंप्लेंट करता तो दिनांक इथं तुम्हाला नमूद करायचा आहे. असा हा पहिला टेबल तुम्हाला फिलअप करायचा आहे, म्हणजे तुम्हाला तो लिहायचा आहे. हा फॉर्मॅट डाउनलोड करायचा आहे, याची प्रिंटआउट काढायची. प्रिंटआउट काढल्यानंतर इथं उमेदवाराचं नाव लिहायचं, याच्या खाली इथं पूर्ण पत्ता लिहायचा, इथं टॅटचा नंबर लिहायचा, इथं ईमेल लिहायचा, इथं मोबाईल क्रमांक लिहायचा आणि इथं दिनांक टाकायचा. त्यानंतर इथं करायला लिहायचं आहे, याच्यामध्येच त्यांनी दिलेलं आहे प्रति अध्यक्ष तक्रार निवारण व दुरुस्त समिती, तक्रार निवारण व दुरुस्ती समिती, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती टेट दोन हजार बावीस असा त्याचा विषय त्यांनी दिलेला आहे. हा विषय असाच राहणार आहे, याच्यामध्ये हा विषय बदलत नाही. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती अंतर्गत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार दोन हजार चोवीस पाहिजे मित्र, हे चुकलेलं आहे. तिथं काय पाहिजे, दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या मुलाखतीशिवाय निवड यादीनुसार माझी निवड झाली नाही याबाबत माझे पुढील प्रमाणे मुद्दे आहेत. जर तुमची निवड झाली नसेल आणि तुम्हाला काही तक्रार करायची असेल, तुम्हाला ती म्हणजे यथायोग्य तक्रार असली पाहिजे, तुम्हाला ते प्रूव्ह सुद्धा करता आली पाहिजे, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला आवश्यक ते पुरावे तुमच्याकडे जे असतील ते सुद्धा तुम्ही तिथं जोडायला पाहिजेत या फॉर्मॅट सोबत. इथं लक्षात घ्यायचं, हे पंचवीस फेब्रुवारी इथं करेक्शन करायचं आपल्याला दोन हजार चोवीस पाहिजे.
नंबर एक, माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवडीकरिता शिफारस झाली आहे, त्याचा टेट I D असा आहे. जर समजा तुम्हाला असं वाटलं की टॅटमध्ये एखाद्या उमेदवाराची तुमच्यापेक्षा कमी गुण आहेत आणि त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, तर त्याच्या टॅटचा क्रमांक तुम्हाला असं लिहायचा आहे आणि त्याची प्रत सुद्धा तुम्हाला जोडावी लागणार आहे. आणि इकडे जर सत्य असेल तर होय लिहायचं आणि नाही तर मग तुम्हाला नाही करायचं आहे. दुसरं आहे, इयत्ता या गटासाठी या आरक्षणामध्ये या व्यवस्थापनामध्ये माझी निवड झाली नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण ज्या गटासाठी एखाद्या गटासाठी आपण प्राधान्यक्रम दिलेला आहे पण त्या गटामध्ये तुमची निवडच झाली नाही, पण तुम्ही टॅटनुसार क्वालिफाईड आहात, तर अशा वेळेस तुम्ही तो गट लिहायचा इयत्ता. जर समजा तो असेल पाच ते सहाचा गट, नऊ ते दहाचा गट, अकरा ते बाराचा गट, या गटासाठी या आरक्षणामध्ये इथं तुमचा तो प्रवर्ग तुम्ही लिहून टाकायचा आहे. या संस्थेमध्ये जर झेडपी असेल तर झेडपी, महानगरपालिका असेल तर महानगरपालिका, नगरपालिका असेल तर नगरपालिका, अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असेल तर तिचं नाव लिहायचं आहे आपल्याला आणि इथं होय करायचं, नाही असेल तर मग नाही करायचं. पुढे, माझी शैक्षणिक पात्रता विचारात घेता व माझ्या विषयाचे पद उपलब्ध असूनही माझी शिफारस न होता माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झाली आहे, त्याचा टॅट I D असा आहे, प्रत जोडावी. जर समजा तुमची शैक्षणिक पात्रता विचारात घेता, तुमची शैक्षणिक पात्रता जर विचारात घेतली आणि माझ्या विषयाचे पद उपलब्ध असून सुद्धा तुमच्या विषयाचं पद तिथं उपलब्ध आहे, शिफारस न होता माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झाली आहे, जी निवड यादी लागलेली आहे त्या निवड यादीमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की बाबा माझ्या विषयाचं पद उपलब्ध आहे, हा पण मला टॅटमध्ये हायेस्ट गुण आहे, तरीही माझ्यापेक्षा कमी गुण असणाऱ्या उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे, तर त्याच्या टॅटचा इथं क्रमांक लिहायचा आणि त्याची प्रत जोडावी लागणार आहे तुम्हाला, म्हणजे त्याची सत्यप्रत तुम्हाला जोडावी लागणार आहे. वरील मुद्द्यापेक्षा माझा मुद्दा खालीलप्रमाणे वेगळ्या स्वरूपाचा आहे. समजा या तीन मुद्द्यामध्ये जर तुम्ही समजा नाही नाही केलं, इथं सुद्धा नाही आहे तुमचं, इथं नाही आहे, इथं सुद्धा तुमचं नाही आहे, मग तुमचे वेगळे मुद्दे आहेत तर ते वेगळे इथं मुद्दे तुम्ही नमूद करायला पाहिजे. वरील मुद्द्यापेक्षा माझा मुद्दा खालीलप्रमाणे वेगळ्या स्वरूपाचा आहे. मग तुमचे कोणकोणते वेगळे मुद्दे आहेत ते तुम्ही तिथं बघायला पाहिजे. तो माध्यमाचा असू शकतो, तुमच्या प्रवर्गाचा असू शकतो, किंवा तुमच्यावर खरोखरच काहीतरी समजा तुम्ही प्राधान्यक्रम लॉक केलेला आहे तरीही तुम्हाला तुमचं टॅटचं स्कोअर सुद्धा चांगला आहे, तरीही तुमचं शिफारस यादीमध्ये नाव नाही आलं, तर जो काय तुमचा जो मुद्दा असतील ते सविस्तर एक दोन मुद्दे तुम्ही इथं लिहायला पाहिजेत. आणि याला जो या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जो मेल आहे या तक्रार निवारण व दुरुस्त समितीचा, त्या मेलवर तुम्हाला याला अटॅचमेंट मध्ये पाठवायचं आहे. असा हा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे. सोबत स्वप्रमाणपत्र लॉक केलेले प्राधान्यक्रम व आवश्यकतेप्रमाणे वरील मुद्दे एक व तीन चे पुरावे पीडीएफ जोडावे.
म्हणजे तुम्ही स्वप्रमाणपत्र केलं त्याचं तुम्ही प्रिंटआउट काढली ते सुद्धा याच्यासोबत तुम्हाला जोडायचं आहे. लॉक केलेले प्रिफरन्स आहे त्याची सुद्धा प्रिंटआउट आहे तुमच्याकडे, ती सुद्धा जोडायची आहे. आणि हे जे ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यासाठी काही जर तुमच्याकडे पुरावे असतील तर ते पुरावे तुम्ही इथं पीडीएफ स्वरूपात अपलोड करायला पाहिजे, म्हणजे त्या अटॅचमेंट सोबत तुम्ही त्या ईमेलवर पाठवायला पाहिजे. आणि खाली तुम्ही काय करायचं, आपला विश्वासू म्हणजे इथं तुमची सही करायची, इथं तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे तुम्हाला. आणि हे जे अप्लिकेशन्स आहे, हा जो फॉर्मॅट आहे हा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण भरून ही जी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती आहे यांच्याकडे पाठवायला पाहिजे. त्यांनी हा एक प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे, त्याचा फॉर्मॅट सुद्धा दिलेला आहे. या फॉर्मॅटमध्येच तुम्ही तिथं तक्रार पाठवा. ही तक्रार तुम्हाला ग्रुपनं पाठवता येणार नाही, कारण ही वैयक्तिक तक्रार तुम्हाला पाठवायची आहे तुमच्या रजिस्टर मेलवरून. तुम्ही जो स्वप्रमाणपत्रामध्ये जो मेल रजिस्टर केलेला आहे त्याच मेलवरून ही तक्रार तुम्हाला पाठवायची आहे, जेणेकरून ते तुमच्या तक्रारीची दखल घेतील मित्र हो, आणि तुम्हाला न्याय मिळेल. अशा प्रकारे त्यांनी हा एक फॉर्मॅट दिलेला आहे. हा फॉर्मॅट मी या स्क्रीनवर शेअर केला, तो फॉर्मॅट आपण समजून घेतलेला आहे, त्यावर आपण चर्चा केलेली आहे. निश्चितच तुम्हाला असं वाटत असेल कुठल्याही शिक्षक उमेदवाराला की माझ्यावर अन्याय झालेला आहे, तर त्यांनी जरूर या फॉर्मॅटचा वापर करून आपली सविस्तर तक्रार या तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे त्यांनी जो दिलेला मेल आहे, मी याच्या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तो सांगितलेला आहे, त्यावर तुम्हाला ती तक्रार पाठवणे पाठवायची आहे. तर ठीक आहे, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण या फॉर्मॅटवर चर्चा केलेली आहे, जो तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे तुम्हाला पाठवायचा आहे जर तुमच्यावर खरोखरच काही अन्याय झाला असेल तर. विनाकारण जर समजा काही तथ्य नसेल तर विनाकारण तक्रार निवारण समितीकडे जाऊ नका. पण तुम्हाला खरोखर असं वाटत असेल की माझ्यावर टॅटच्या गुणवत्तेनुसार अन्याय झालेला आहे, माझ्या विषयानुसार अन्याय झालेला आहे, माझ्या माध्यमानुसार अन्याय झालेला आहे, माझ्या प्रवर्गानुसार अन्याय झालेला आहे, माझ्या गटानुसार अन्याय झालेला आहे, तर तुम्ही जरूर या फॉर्मॅटमध्ये तुमची माहिती व्यवस्थित भरा आणि याला पाठवा. ते शक्य तितक्या लवकर तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करतील. तर ठीक आहे, आजच्या या चर्चेला मी आता इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.